अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकतेच एका एजन्सीने केलेल्या सर्वेचे अंदाज पुढे आले असून देशात भाजपला 360च्या आसपास जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर Maharashtra त मागील वेळी 42 जागावर विजय प्राप्त केलेली महायुती यंदा मोठ्या प्रमाणात बॅकफूटवर येणार असल्याचं संकेत याच सर्वेक्षणातून देण्यात आले. जुलै 2022 मध्ये राज्यात राजकीय घडामोडी घडली, शिवसेनेत उठाव झाला आणि पुन्हा भाजप एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे महायुतीचे सरकार सत्तेत आले. मात्र या साऱ्या राजकीय नाट्यामुळे राज्यातील जनतेत मात्र कमालीचा असंतोष आणि नाराजी पाहावयास मिळत आली असून त्यानंतर पुन्हा जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवार गटाने भाजप व शिवसेना शिंदे गटाशी हातमिळवणी केली. इतक्या साऱ्या घडामोडी होऊन देखील राज्यात महायुतीला या लोकसभा निवडणुकीत फटका बसणार असल्याचे अंदाज सर्व एजन्सीकडून वर्तवले गेले आहेत. त्यामुळे उमेदवारी देताना मोठी काळजी घ्यावी लागणार असून जनतेच्या समोर फारसे न गेलेले किंवा त्या मतदारसंघात फारशी ओळख निर्माण केलेले उपरे उमेदवार देणे धोक्याचे ठरणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून उमेदवार कोण याची उत्सुकता या मतदारसंघातील भाजपच्या आमदारांसह पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांना व स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांना देखील लागून राहिली आहे. या मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रश्न फारसे आक्रमकपणे मांडले नाहीत अथवा फारसा प्रबळ लोकसंपर्क ठेवला नाही अशीच नाराजी त्यांच्याबद्दल सर्वसामान्य मतदार व्यक्त करत आले आहेत. तर भाजपचे अनेक समर्थक कार्यकर्ते खाजगी हे मान्य करीत आले आहेत. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजप नवीन चेहरा देणार हे निश्चित झाले असतानाच राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्या नावाची चर्चा या मतदारसंघासाठी होत आहे. वास्तविक पाहता अमर साबळे यांचा सोलापूर लोकसभा मतदारसंघात वावर हा फक्त निवडणुकीच्या तोंडावरच दिसून येत आहे अशीच भावना व्यक्त होते आहे. तर पक्षातूनही त्यांना स्थानिक आमदार, प्रमुख कार्यकर्ते यांचं फारसं पाठबळ मिळेल अशी शक्यता सध्या तरी वाटत नाही असेच चित्र आहे. मात्र भाजपचे वरिष्ठ पातळीवरील नेते त्यांची उमेदवारी देण्यासाठी आग्रही राहिल्यास त्याचा फटका मताधिक्यासाठी बसू शकतो याची पक्षाच्या स्थानिक पातळीवर होत असलेली कुजबूज वरिष्ठ नेत्यापर्यंत कोण पोहोचवणार असा सवाल उपस्थित होत आहे. राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर सोलापूर जिल्ह्याला काही मंत्रिपद मिळालं नाही, तर पालकमंत्री हे बाहेरचे असल्याने निदान सोलापूर लोकसभेसाठी भाजपने या मतदारसंघात कार्यरत राहिलेला उमेदवार द्यावा अशीच अपेक्षा भाजप समर्थक व्यक्त करू लागलेत. तुर्तास तरी मतदारसंघासाठी इच्छुक म्हणून अमर साबळे आणि यापूर्वी 1996 आणि 98 असे 2 वेळा सोलापूर लोकसभा निवडणूक भाजपकडून लढवलेले निवृत्त प्राध्यापक चांगदेव कांबळे या 2 नावाची चर्चा होते. अगदी जनसंघापासून पक्षात कार्यरत राहिलेले जुने जाणते ज्येष्ठ आणि पक्ष सत्तेत नसताना निष्ठेने पक्षासोबत राहून पक्षवाढीसाठी झटलेले कार्यकर्ते यांच्यात चांगदेव कांबळे यांच्याबद्दल आपुलकीची भावना असून जेव्हा या मतदारसंघात भाजपचा एकही आमदार नव्हता तेव्हा चांगदेव कांबळे हे लढलेले आहेत. आता पक्षाला अच्छे दिन आलेत, अशावेळी पक्षाने मतदारसंघातील स्थानिक उमेदवार म्हणून चांगदेव कांबळे यांच्या नावाचा विचार करावा अशी अपेक्षा भाजप समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. आता भाजपचे वरिष्ठ नेते उपरा उमेदवार देणार की चांगदेव कांबळे यांच्या रूपानं जुन्या निष्ठावंत स्थानिक उमेदवारास विचारात घेणार याची उत्सुकता मतदारसंघात लागून राहिली आहे.